महाराष्ट्राचे लोकप्रिय कीर्तनकार indurikar maharaj हे नेहमी चर्चेमध्ये असतात. मोठ्यांपासून तर लहानांपर्यंत सर्वच जण महाराजांच्या कीर्तनाचे व्हिडिओ बघत असतात. त्यांच्या कीर्तनाच्या व्हिडिओच्या रील्स काही लोक मनोरंजन म्हणून बघतात, तर काही लोकांना महाराजांचे विचार आवडतात म्हणून ते त्यांना फॉलो करत असतात. सतत चर्चेमध्ये असणाऱ्या महाराजांनी आपल्या मुलीचा साखरपुडा केला आणि त्यांच्यावर टीकेची झोड सुरू झाली. त्याला कारण म्हणजे महाराज नेहमीच आपल्या कीर्तनामधून समाज प्रबोधनकार वक्तव्य करत असतात आणि हे करताना ते कुठलीही तमा न बाळगता सत्य परिस्थिती लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी ते लोकांना आवडतं तर कधी कधी आवडत नाही. महाराज नेहमीच लग्नाच्या बाबतीमध्ये आपल्या कीर्तनामधून सांगत आले आहेत की साधेपणाने लग्न समारंभ करा, जास्त खर्च करू नका. इतकंच नाही तर indurikar maharaj आपल्या कीर्तनामधून लग्नामध्ये नाचणाऱ्या मुली आणि त्यांच्या कपड्यांवरून देखील मुलींना आणि मुलांना धारेवर धरतात. indurikar maharaj ज्याप्रमाणे साधेपणाच्या लग्नाबद्दल सांगतात त्यामुळे त्यांच्या मुलीचं आणि मुलाचं लग्न देखील ते साधेपणाने करतील अशी लोकांची अपेक्षा होती. मात्र महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याचा शाही थाट आणि खर्च बघून लोकांनी महाराजांवर टीका केली. इतकंच नाही तर लोकांनी महाराजांच्या मुलीवर तिच्या कपड्यांवरून आणि डान्सवरून देखील टीका केली. लोकांसांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण असं म्हणत लोकांनी indurikar महाराजांवर टीका सुरू केली. ही टीका इतकी वाढली की महाराजांनी व्यथित होऊन व्हिडिओमध्ये सांगितलं की मला पाहिजे तर घोडे लावा, पण माझ्या मुलीबद्दल बोलू नका. लवकरच आपण कीर्तन थांबवणार असल्याची घोषणा देखील indurikar महाराजांनी केली. त्यांच्या या निर्णयानंतर काही लोकांनी indurikar महाराजांना पाठिंबा दिला तर काहींनी टीका करणं सुरूच ठेवलं. यानंतर आता indurikar महाराजांनी आपल्या टीकाकारांना एका कीर्तनामधून उत्तर दिलं आहे. या असल्या अवलादी मला त्रास देणार हे मला माहिती होतं आणि त्यामुळे मी आता माझ्या मुलीचा साखरपुडा ज्या थाटात केला त्यापेक्षा अजून मोठ्या दणक्यात लग्न देखील करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आधीच टीकेचे धनी ठरलेले indurikar maharaj मुलीच्या लग्नामध्ये खरंच मोठा खर्च करणार की कीर्तनात सांगितल्याप्रमाणे साध्या पद्धतीने लग्न करणार ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? indurikar महाराजांनी मुलीचं लग्न थाटात करावं की साधेपणानं, हे कमेंट करून नक्की कळवा.